मी सोलापूरला वकिली करत होतो आणि वकिली सोडून मी एक स्वप्न बघून गेलतो की दुष्काळ एकदा संपवायचं का होत नाही, आपण जिद्द बांधू. माझा थोडा स्वभाव जिद्द आहे. आणि या तीन वर्षात मी जवळजवळ त्र्याण्णव साली एक मी मोर्चा काढला होता पाणी प्रश्नावर.
उजनीच्या.
दुर्दैवानं सांगून आता सांगतो की त्या मोर्चावर आता मला गुरुस्थानी असलेली, वडील स्थानी असलेली माझे विरोधक भाई गणपतराव देशमुख ह्यांनी सुद्धा माझ्यावर घणाघाती टीका केली. पोरगं लबाड बोलतंय, पॉपटावणी बोलतंय, असं पाणी मिळत नसतं, येत नसतं, येत असतं मी आणलं नसतं का, त्याच्यावर काही भरोसा ठेवू नका, विश्वास ठेवू नका. पण त्र्याण्णवला जी मोर्चात मी एका टेबलावर उभा राहून भाषण करून जनतेला सांगितलं हे पाणी येतंय, या आठवड्यात त्यातील फक्त एक काम शिल्लक राहिले, उजनीची उपसा सिंचन योजना, ती आता सौरव विजय यांच्या टेबलवर आहे सहीसाठी.